उसने पैसे वेळेत परत न केल्याचा रागात वडर कॉलनीत साजिद मोबीन मकानदार वय 21 राहणार वडर कॉलनी सांगली याच्यावर धारदार हत्याराने वार करून गंभीर जखमी केले, तर एकास शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी अक्षय वडर आणि आकाश शिंदे दोन्ही राहणार वडर कॉलनी सांगली यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांनी संशयित आरोपी यांच्याकडून उसने पैसे घेतले होते. ते उसने घेतलेले पैसे परत देण्यास वेळ का करतो असे म्हणून संशयित आरोपी यांनी संगनमत करून फिर्यादीस शिवीगाळ केली, तर संशयित अक्षय वडर याने एडक्यासारखे धारदार हत्याराने डाव्या हाताच्या पंजावर वार करून फिर्यादीस जखमी केले. तसेच फिर्यादीचा मित्र इरफान मुल्ला हा भांडणे सोडवण्यास आला असता त्याला देखील दोघा संशयित आरोपी यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. 21 एप्रिल रोजी रात्री 11 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना वडर कॉलनी माऊली पान शॉप समोर घडली. या प्रकरणी फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अक्षय वडर आणि आकाश शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.